श्री बेल्हेश्वर विद्यालयात कर्मवीर जयंती सप्ताहानिमित्त शालेय विद्यार्थ्यांचे हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यासाठी अनंतराव कनसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आळेफाटा यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी सर्पदंशतज्ञ डॉक्टर सदानंद राऊत यांनी विद्यार्थ्यांना सर्पदंशावरती मोलाचं मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करताना काय म्हणाले डॉक्टर सदानंद राऊत, पहा.
माझ्या आजच्या व्याख्यानाचा विषय जरी आरोग्य असला तरी आपण सर्वांनी अशी जी महान व्यक्तिमत्व आहेत यांच्यापासून काहीतरी आदर्श घेऊन आपलं जीवन, आपलं बालपण व्यतीत केलं पाहिजे. आरोग्य म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल. आपलं शरीर निरोगी ठेवणं म्हणजे आरोग्य, बरोबर की नाही? आपली स्वच्छता ठेवणं, आपल्याला कुठला आजार होऊ न देणं, अशी एक आरोग्याची एक ढोबळ व्याख्या पूर्वी होती की आपण आपलं स्वतःपुरतं पाहायचं. परंतु आता जागतिक आरोग्य संघटनेनं आरोग्याची व्याख्या पूर्णपणे बदलली आहे. आपल्या शारीरिक आरोग्याबरोबर आपलं मानसिक आरोग्य, आपलं सामाजिक आरोग्य, आपलं आर्थिक आरोग्य, या सगळ्या बाबी, आपल्या सभोवतालची परिस्थिती, हे सगळं जर चांगलं असेल तरच माणूस सक्षम राहील किंवा सुदृढ राहील त्याच्या प्रगतीसाठी. म्हणून ही आरोग्याची व्याख्या आहे, याची व्याप्तीसुद्धा खूप बदलत चाललेली आहे. आणि पूर्वी आपल्याकडे काय असायचं? पूर्वी ज्यावेळी आम्ही लहान होतो किंवा सातपुते गुरुजी लहान असतील त्यावेळी साथीचे आजार खूप असायचे. वेगवेगळ्या प्रकारचे कॉलरा, पाण्यापासूनचे होणारे आजार, टायफॉईड, त्याच्यानंतर कावीळ किंवा प्लेगची साथ असायची. हे आजार खूप मोठ्या प्रमाणात असायचे. एकदा साथ आली की लाखो लोक मरायचे. परंतु काळानुसार हे आजार बदलत चाललेले आहे. जसजशी आपली संस्कृती बदलली, वैज्ञानिक शोध लागले आणि माणसं स्वच्छता पाळू लागली. पूर्वी जर लोक यात्रेला जायचं म्हटलं पंढरपूरला किंवा इतर ठिकाणी मोठ्या यात्रा भरतात, आजही भरतात, तर पूर्वी एस टी स्टँडला किंवा सरकारी दवाखान्यात जाऊन आपल्याला कॉलराचं व्हॅक्सिन घेऊन जायला लागायचं, म्हणजे कॉलरा होऊ नये म्हणून. कॉलरा म्हणजे काय आजार होता की त्या माणसाला सारखे जुलाब व्हायचे, रक्ताच्या उलट्या उलट्या व्हायच्या आणि त्याला डिहायड्रेशन होऊन जायचं आणि मग त्याला सलाईन वगैरे लावायला लागायचं. मग ते होऊ नये म्हणून एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याला एक कॉलराची लस देऊन मग त्याला त्या यात्रेला पाठवायला जायला लागायचं, कारण तिथं स्वच्छता अजिबात नव्हती. परंतु जसजसं माणसाला स्वच्छतेचं महत्त्व कळलं, आपण हळूहळू आता पाणी गरम गरम प्या-, प्या-, प्यायला उकळू लागलो, मग त्यात काहीतरी निर्जंतुक औषध टाकायला लागलो मेडिक्लोर नावाचं, मग आता फिल्टर आले, ते औषध पण आपण विसरून गेलो. प्रत्येकजण आपण फिल्टर पाणी पितो, त्यामुळं साथीचे आजारांचं प्रमाण खूप कमी कमी होत चाललेलं आहे. आणि ती एक चांगली प्रगती होत असतानाच मग मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईफस्टाईलचे डिसीज आले. आपल्याला पूर्वी शेतकरी लोकांना कष्ट करायची सवय होती खूप, शेतात काम करायचं, अन्नधान्य शोधण्यासाठी सुद्धा प्रत्येकाला कष्ट केल्याशिवाय, काम केल्याशिवाय आपल्याला अन्नधान्य मिळत नव्हतं. गोड गोड पूर्वी मिळत नव्हतं कधी. यात्रा सण असले तरच आपल्या घरी गोड अन्न खा खाल्लं जायचं. परंतु जसजशी सुबत्ता वाढली तसतसं आपल्याला चांगलं अन्न खायला मिळालं, सकस अन्न खायला मिळालं आणि मग त्यातही खूप बदल होत गेले. माणसाच्या जिभेला जास्त लाड पुरवले जाऊ लागले, आपल्याला गोड, तेलकट, तळलेलं अन्न जास्त मिळायला लागलं, बरोबर ना? आता तुम्ही त्या काळातले आहात आणि म्हणून लहान मुलांमध्ये सुद्धा लठ्ठपणाचं प्रमाण खूप वाढलंय. म्हणजे त्याच्या पुढची स्टेज आलेली आता वेगवेगळ्या प्रकारचे जे फॅटी पदार्थ आहेत, तळलेले पदार्थ आहेत, बर्गर आहेत, पिझ्झा आहेत, बटाटेवडा आहेत, मिसळ आहेत, हे सगळे अगदी सहज तुम्हाला उपलब्ध होऊ लागलेले आहेत. आणि आता तुमच्यात दिसत नाही कोणी जास्त लठ्ठ, परंतु शहरी भागात जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात लठ्ठपणा वाढलेला आहे. आणि ह्या एकंदरीत बदलत्या लाईफस्टाईलमुळं मग आजारपण पण वाढलेलं आहे खूप, हृदयविकाराचं प्रमाण वाढलेलं आहे, रक्तदाब मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्याच्यानंतर हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, मधुमेहाचं म्हणजे साखरेचं प्रमाण रक्तात वाढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे सगळे जीवनशैलीचे आजार आपल्या आता जगामध्ये, देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. भारतामध्ये लठ्ठपणामुळं मधुमेहाचं प्रमाण इतकं वाढलंय की भारताच्या लोकसंख्येच्या तुलनेत जवळजवळ पंचवीस टक्के लोकांना साखरेचा आजार होणार. आपल्या कुटुंबात किंवा जवळच्या व्यक्तीला कुणाला असेल की आपल्या रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा रक्तदाब वाढलेला आहे किंवा हृदयविकाराचा झटका वाढलेला आहे, ही एक वेगळ्या प्रकारचे आजार वाढलेले आहेत. तिसरा महत्त्वाचा ग्रुप म्हणजे संसर्ग. ऊन झालेलं आहे, जास्त मी वेळ घेणार नाही तुमचा सगळ्यांचा, तुम्ही सगळे पंख्याने हे करतायत. तिसरा आता तुम्ही महत्त्वाचा प्रकार बघितला कोविड. दोन हजार साली जगाने एक वेगळ्या प्रकारची साथ सगळ्या अनुभवली आणि सगळे लोक अतिशय घाबरून गेले होते. लाखो लोक अक्षरशः किड्या मुंग्यासारखी मेली, त्यांना कुठल्याही प्रकारचे उपचार माहीत नव्हते, डॉक्टरांना सुद्धा त्याविषयीचं ज्ञान माहीत नव्हतं. त्याचं कारण सुद्धा हवेतून होणारा जंतू संसर्ग, म्हणजे आपल्या शिंकेतनं, आपल्या श्वासातनं ते जंतू जायचे आणि दुसऱ्याला पसरवायचे. आणि त्याच्यासुद्धा वैद्यकीय क्षेत्रात कुठलंच ज्ञान नसल्यामुळं त्यातही अनेक चुका झाल्या, चुकीची औषधं दिली गेली, काही जास्त प्रमाणात औषध दिली गेली आणि त्याचे दुष्परिणाम पण आता दिसत आहेत. काही आपण त्यासाठी लसी निर्माण केल्या, त्याचे साईड इफेक्ट आता लोकांमध्ये यायला लागलेत. काहींमध्ये संधिवातासारखे प्रकार झालेत, काहींचे खुबे खराब झालेत. ज्यांनी व्हॅक्सिन घेतलं त्यांच्यामध्ये हार्ट अटॅक याचं प्रमाण जास्त वाढलं आहे. विशेषतः कोविड नंतर वीस ते तीस वयोगटातील तरुणांमध्ये सुद्धा हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण खूप वाढलंय की अचानक तरुण मुलं चक्कर येऊन छातीत दुखून मृत्युमुखी पडतात, कोणत्याही उपचार न मिळता. तर अशा प्रकारचे वेगवेगळे आजार. आणि चौथा जो प्रकार आहे तो कॅन्सर.
कॅन्सरचं सुद्धा प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याला सुद्धा कारणं अशी आहेत की आपल्या आहारामध्ये खूप बदल झालेला आहे. कॅन्सरची अनेक कारणं आहेत. कॅन्सर म्हणजे काय, एखाद्या पेशीची शरीरातल्या प्रमाणापेक्षा जास्त वाढ होणं. मग कॅन्सर कुठल्याही अवयवाचा होऊ शकतो, अगदी मेंदूपासून तर पायाच्या नखापर्यंत कुठल्याही अवयवाचा, हृदयाचा कॅन्सर असतो, छातीचा कॅन्सर असतो, हाडांचा कॅन्सर असतो, रक्ताचा कॅन्सर असतो, गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर असतो. कुठल्याही शरीरातला असा अवयव नाही की ज्याचा कॅन्सर होत नाही. कॅन्सर म्हणजे एखाद्या अवयवाची किंवा एखाद्या पेशीची अनियंत्रित वाढ आणि मग ती शरीरातल्या इतर पेशी खाऊन टाकते आणि मग माणूस अक्षरशः हळूहळू कुजत गेल्यासारखा त्याचा हळूहळू त्याचा ऱ्हास होत जातो शरीराचा आणि तो मृत्युमुखी पडतो. ते वेदनादायी खूप आयुष्य असतं. कुणी त्या माहीत अनुभवलं असेल ते कदाचित जवळच्या लोकांमध्ये. तर त्याचंसुद्धा प्रमाण आपल्या परिसरातसुद्धा वाढतंय, कारण आपल्याकडं जे शेतीचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड मारण्याचं प्रमाण खूप आहे. तुम्ही भाजीपाला बघा, आपण जर शेतात गेलो तर भाजीपाला जास्त व्हावा म्हणून आपण शेतकरी मंडळी काय करतो, त्याच्यावर जास्त पेस्टिसाईड मारतो किंवा इन्सेक्टिसाईड मारतो, जास्त माल निघावा म्हणून. आणि म्हणून जसं पंजाबमध्ये आता कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं आहे, तिथे एक स्वतंत्र ट्रेन सुरू करायला लागली, त्याला भटिंडा ट्रेन म्हणतात, की कॅन्सरचे पेशंट वाहून नेण्यासाठी एक स्वतंत्र रेल्वेची गाडी सोडायला लागली. तशाच प्रकारचं कॅन्सरचं प्रमाण आपल्या परिसरात सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी हे जे आजार आहेत हे प्रिव्हेंटेबल आहेत. त्याला एक इंग्रजीमध्ये म्हण आहे, prevention is better than cure, म्हणजे कुठलाही आजार टाळता येण्यासारखा. मी तुम्हाला सांगितलं लाईफस्टाईलचे आजार की हृदयविकार, मधुमेह किंवा डायबिटीस हे सगळे आपल्या जीव बदलत्या जीवनशैलीमुळे झालेले आजार आहेत. जर आपला आहार आपण चांगला ठेवला, नियमितपणे व्यायाम केला, आपण जर खेळलो नियमितपणे, आपल्या आहारात जर चांगले प्रोटीन्सयुक्त पदार्थ घेतले, कार्बोहायड्रेट्स कमी घेतले, तळलेले पदार्थ कमी केले, तर निश्चितपणे आपण हे सगळे आजार टाळू शकतो. आणि तुमचं वय तरी खेळण्याचं आहे, तुम्ही जास्तीत जास्त खेळलं पाहिजे. चौथा जे आता सगळ्यात अवघड गोष्ट आलेली आहे ती मोबाईल. मला खेळण्यावरून आठवलं, मोबाईलच्या अतिवापरामुळे सुद्धा अनेक प्रकारचे आजार होतात. त्याच्यामुळे सुद्धा मेंदूचा कॅन्सर होतो, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन बिघडतं, म्हणजे मुलांची अभ्यासाची जी क्रयशक्ती आहे, अभ्यास वाचण्याची जी कॉन्सन्ट्रेशन आहे, एकाग्रता, ती सुद्धा कमी होते, मेमरी लॉस होतो, त्यांची बुद्धीसुद्धा हळूहळू स्मरणशक्तीसुद्धा कमी होते आणि कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांचा सुद्धा त्रास होतो, डोळ्यामध्ये लवकर, अ, त्रास दिसायला कमी होतं, मेंदूचा कॅन्सर होतो आणि जास्त वापर केल्यामुळं, व्यायाम कमी केल्यामुळं वजनसुद्धा वाढतं. तर मोबाईलचा सुद्धा अतिवापर सगळ्याच विद्यार्थ्यांनी टाळणं खूप गरजेचं आहे. तर या साध्या साध्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी याच्याबद्दल सविस्तरपणे जाणार नाही. परंतु आपल्या परिसरात सरांनी सांगितलं की सर्पदंशावर सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तुम्ही लहान मुलं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप सर्पदंशाचे पेशंट आहेत, आता पाच सहा पेशंट ॲडमिट आहेत. तर आपल्या परिसरात भारतामध्ये जवळजवळ दोनशे सत्तर प्रकारचे विषारी साप आहेत. त्यात पन्नास ते साठ हे बिन कमी विषारी आहेत आणि काही अतिविषारी आहेत. नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं हे अतिशय विषारी साप आहेत. हे चावल्यानंतर साक्षात मृत्यूच, दुसरा काही पर्याय नाही. नाग चावल्यानंतर मी बघितलं की काही मिनिटात रुग्णाचा मृत्यू होतो, काही सेकंदात रुग्णाचा मृत्यू होतो. मण्यार शक्यतो रात्रीच्या वेळी चावतो आणि चावलेल्या ठिकाणी दंश होत नाही झोपलेल्या ठिकाणी, आणि सकाळच्या वेळी रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होतो. घोणस चावल्यानंतर सुद्धा नाडीचे ठोके अनियमित होतात, सगळीकडून रक्तस्राव होतो, रक्तदाब कमी होतो, मेंदूत रक्तस्राव होतो. फुरसं चावल्यानंतर सुद्धा ही लक्षणे येतात. हे सगळे गंभीर आजार आहेत आणि हे टाळता येण्याजोगं आहे. भारतात जवळजवळ साठ हजारपेक्षा जास्त लोक सर्पदंशामुळे दरवर्षी मृत्युमुखी पडतात. आणि तुम्ही जर विषारी आणि बिनविषारी साप ओळखायला शिकला तर तुमचं निम्म टेन्शन कमी होईल. आणि विद्यार्थी म्हणून एक तुमची जबाबदारी की कुठलाही सर्पदंशाचा रुग्ण आला तर तुम्ही आपल्या पालकांना सांगितलं पाहिजे की जवळच्या सरकारी दवाखान्यात रुग्णाला घेऊन जा. पूर्वी आपल्याकडे परंपरा होती की अशा रुग्णांना मांत्रिकाकडे किंवा मंदिरात न्यायचे, परंतु ते आपण एक जागरूकता केली पाहिजे. आपण सरांनी जर कधीतरी वेळ काढला तुमच्या रिकाम्या वेळी आपण नंतर कधीतरी त्याविषयी सविस्तर चर्चा करू. परंतु विषारी बिनविषारी साप ओळखणं, सर्पदंश झाल्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिला रुग्णाला धीर दिला पाहिजे, त्याची हालचाल थांबवली पाहिजे, त्याला जवळच्या दवाखान्यात नेलं पाहिजे किंवा वन झिरो एट ॲम्ब्युलन्सला फोन केला पाहिजे. तुम्ही सुद्धा या गोष्टी करू शकता. आणि चुकीचे आघारी अघोरी उपाय करायचे नाहीत. त्याला ब्लेडनी कापायचं नाही किंवा दोरीनं करकचून बांधायचं नाही, त्याला झोपून ठेवायचं, त्याच्या तोंडात लिंबाचा पाला टाकायचा नाही किंवा काही लोक दारू प्यायला जातात. असे अघोरी उपाय जे आहेत, विद्यार्थी म्हणून तुम्ही याच्यात जागरूकता करू शकता समाजामध्ये आणि एखाद्या रुग्णाचा जीव वाचवू शकता. आणि त्याच्यानंतर हॉस्पिटलला जात असताना डॉक्टरांना फोन केला पाहिजे. तुमच्याकडे जवळच्या हॉस्पिटलचे आरोग्य केंद्रातील डॉक्टरांचे फोन असले तर उत्तम. त्यांना दवाखान्यात जाताना रुग्णाला काय लक्षण आहे ते सांगितलं तर, हे मुद्दाम तुमच्यासाठी सांगतोय. बोट्याचा एक मुलगा होता, त्याच्या आईला घरासमोरच नाग चावला आणि त्याच्या समोरच गाडी होती, तर त्याने वडिलांना सांगितलं की आपल्याला राऊत सरांकडे जायचं. म्हणजे माझ्याकडेच असं नाही, पण तो जागरूक होता, सातवी आठवीतला मुलगा. त्याच्यामुळं त्याच्या वडिलांच्या डोक्यात आलं की आपल्याला नारायणगावला जायचं. वीस मिनिटात ते नारायणगावला पोहोचले आणि त्या मुलामुळं त्याच्या आईचे प्राण वाचले. कधी कधी समय सूचकता ही फार महत्वाची आहे. एखाद्या रुग्णाला हृदयविकाराचा झटका आला तर तुम्ही का सी पी आर म्हणतात त्याला, कार्डिओ पल्मोनरी मसाज, साधे छातीवर मसाज दिला तरी सुद्धा एखादा रुग्ण वाचू शकतो. तुम्ही रस्त्याने जात असता एखादा सायकलवर मुलगा चक्कर येऊन पडला, ॲक्सिडेंट झाला, तर रुग्ण जर गंभीर असला तर तुम्ही साध्या साध्या गोष्टींनी तुम्ही एखाद्या रुग्णाचा जीव वाचवू शकता. आणि अशा गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणून आरोग्याविषयी जागरूक असणं हे फार महत्त्वाचं आहे. मी आता जास्त वेळ घेणार नाही. मी तुमच्यासारखाच सर्वसामान्य कुटुंबातून जिल्हा परिषद शाळेतून शिकलो.
आणि पुण्याच्या बेनी मेडिकलमधून, के एममधून एम डी झाल्यानंतर शिक्षण घेतलं. मलाही सर्पदंशाविषयी काहीच ज्ञान नव्हतं, कारण एम डीपर्यंतसुद्धा सर्पदंशाविषयी काहीच पुस्तकी ज्ञान किंवा प्रॅक्टिकल ज्ञान नाही. परंतु मी नारायणगावला आलो आणि आपल्या परिसरातल्या लोकांची गरज ओळखून मी त्याच्यावर उपचार करायला शिकलो. जागतिक तज्ज्ञांशी मी संपर्क साधला आणि आता मी त्या क्षेत्रातला एक जागतिक तज्ज्ञ आहे. म्हणजे अशा गोष्टी तुम्ही सुद्धा करू शकता. आपल्या परिसरातली अनेक मुलं परदेशात शास्त्रज्ञ म्हणून काम करतायत, ती सुद्धा आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातली आहेत, एक साध्या शाळांमध्ये, आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकलेली आहेत. अनेक माझे मित्र पण आहेत आपल्या परिसरात की चांगले उच्च शिक्षित डॉक्टर आहेत. आता हे बोरचटे सर इंजिनियर आहेत. अनेक मुलं चांगल्या पदावर आहेत, शास्त्रज्ञ आहेत. तर ह्या गोष्टी काही अशक्य नाहीत. या गोष्टींपासून तुम्ही काही शिकलं पाहिजे. सरांनी सांगितलं की मी ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीला गेलो. आता अशी प्रत्येकाची इच्छा इच्छा असते की आपल्याला जगातल्या चांगल्यात चांगल्या ठिकाणी शिक्षण मिळावं. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जगातली एक नंबरचं विद्यापीठ आहे. तिथं गेलेला माणूस सगळ्यात उच्च शिक्षित समजला जातो. पण मी परिस्थितीमुळं किंवा काही कारणामुळे जाऊ शकलो नाही, परंतु सातत्यानं एक चांगलं काम करत असल्यामुळं मला ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत व्याख्यानासाठी बोलावलं. ही गोष्ट काय अशक्य नाही. ऑक्सफर्ड विद्यापीठाचे जे हेड आहेत त्यांनी आपल्या हॉस्पिटलला दोनदा भेट दिली. त्यामुळे तुम्ही अशी मनात काहीतरी चांगली जिद्द बाळगा, चांगला अभ्यास करा आणि उत्तम प्रकारचे तुम्ही खेळत राहा, व्यायाम करा आणि निश्चितपणे चांगलं आरोग्य ठेवलं, चांगला अभ्यास केला तर चांगल्या प्रकारचं ध्येय तुम्ही तुमच्या आयुष्यात गाठू शकाल, चांगली उंची गाठाल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कुटुंबाचीच प्रगती नाही करू शकाल तर समाजाची आणि आपल्या देशाचं नाव मोठं करण्यासाठी तुमचा सहभाग निश्चितपणे होईल. पुन्हा एकदा सरांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल मी सरांचा मनपूर्वक आभारी आहे. सातपुरे सरांनी सत्कार करण्याची संधी दिली. सर्व तुमचे मुख्याध्यापक आणि सर्व गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो.